वर्ष विधानसभा मला हमवायला सांगितले नेत्यांच्या शब्दाला मान देऊन मी दोन्ही निवडणुकी या निवडणुकीत मी शरद पवारांच्या विश्वास तुम्ही निवडणूक लढवायचा निर्णय घेतलेला आहे आणि उद्या निवडणूक शंभर टक्के शरद पवारसंघामध्ये मला लढव आज आदरणीय पवार साहेबांची भेट घेतली माझी भूमिका आघाडी बरोबर ठाम आहे असं मी त्यांना सांगितलेलं आहे आता त्याचा निर्णय ते घेतील याच ठिकाणाहून आपले पाहुणे देखील या ठिकाणी इच्छुक भेटायला अनेक जण आहेत हो असं का करता लोकशाही आहे प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत भावना असतात बोलत असतात मागणी करत असतात ते स्वागतारी आहे जेवढ्या मागण्या अधिक तेवढं स्वागताारी आहे मला अधिक बोलू नका म्हणून मी सांगितलं अगोदर आणि मला गुंतवता का अडीमोडचा काडीमोडनं मी अजितदाबाच्या पक्षात कधी गेलो आहे मी राष्ट्रवादीतच आहे कुणी सांगितलं तुम्हाला मी कधीही शरद पवार गटाचा राजीनामा पूर्वी दिलेला नव्हता नवीन प्रवेश नाही माझा ते घर माझंच आहे